गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपलं नाव परिचय?
मी संजय कुमार लक्ष्मण वानखेडे, चिखली, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव इथला असून मी रावेर लोकसभा मतदारसंघातून Republican Party of India Social या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी दाखल केलेली आहे.
हां.
याच्यामागचा उद्देश हा आहे की मागच्या 50 वर्षापासून बाबासाहेबांनी दिलेला जो मानवमुक्तीचा जाहीरनामा आहे, तो जाहीरनामा आमच्या लोकांनी केराच्या टोपलीत टाकला. त्याला नव्याने पुढे आणण्यासाठी, म्हणजे ती मानवमुक्तीची सात तत्त्व घेऊन, तो मानवमुक्तीचा जाहीरनामा घेऊन आम्ही रावेर लोकसभेची निवडणूक लढवत आहे.
रावेर लोकसभेमध्ये वंचितचे पण उमेदवार उभे आहेत. त्यांचंही हेच म्हणणं आहे की संविधानाच्या रक्षणासाठी, बाबासाहेबांच्या विचारांवर पाऊल ठेवण्यासाठी आमची उमेदवारी असं म्हणणं आहे. आपण काय म्हणाल?
आता हा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला आहे, तो तुम्ही त्यांना तो प्रश्न विचारला पाहिजे, मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही.
नाही, विचार दोघांचे सेम आहे ना, म्हणून तुम्हाला विचारलं ना. तुम्ही उमेदवार आहात म्हणून तुम्हाला विचारतोय ना.
दोघांचे विचार जर सेम असते तर मला उमेदवारी द्यायची गरज नसती.
काय तुमच्या कुठल्या अशा मुद्द्यावर तुम्हाला आत्मविश्वास आहे की तुम्हाला जनता मतदान करेल?
तो मुक्तीचा जाहीरनामा आहे, मानवमुक्तीचा जाहीरनामा माझ्याकडे सात तत्व बाबासाहेबांनी लिहून दिलेली आहे. समान न्याय, स्वविकास, स्वातंत्र्य, समान संधी, दास्यमुक्ती, पिळवणूक मुक्ती आणि लोकशाही, ह्या सात तत्व हा तुमच्या आणि माझ्या मुक्तीचा जाहीरनामा आहे. आणि तोच मुद्दा घेऊन, म्हणजे हेच सगळं काही आहे ज्याच्यामुळे लोक मला मतदान करतील. मानवमुक्तीचा जाहीरनामाच प्रत्येकाचा जाहीरनामा आहे, त्याच्यावरच लोक मला मतदान करतील.
पहिल्यांदा उभे आहेत की या अगोदर पण?
मी पहिल्यांदाच उभा आहे आणि ते डायरेक्ट मी लोकसभेची निवडणूक लढवतो आहे.
जिंकण्याबद्दल किती आत्मविश्वास आपल्याला किंवा एक अनुभव म्हणून
प्रचंड आत्मविश्वास आहे, म्हणजे माझा त्या सात तत्वांवर विश्वास आहे आणि ते सात तत्व लोक समजतील, चिंतन करतील, मनन करतील त्या सात तत्वांवर. मी मगाशी ते सात तत्वांचा जो उल्लेख केला त्याच्यावर समाज, इथला समाज जो चिंतन मनन करेल आणि त्या दिशेने पाऊल उचलेल, मला पूर्ण विश्वास आहे.
काय आव्हान कराल मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना आवाहन करेन की आपल्या मुक्तीचा मार्ग आपण आता निवडला पाहिजे.
की जो मागच्या 50 वर्षापासून आम्ही लोकांनी निवडला नाही, तो आता आम्ही निवडला पाहिजे. तुम्हाला एक पर्यायी पक्ष आम्ही समोर दिलेला आहे, तुमच्यासमोर ठेवलेला आहे पर्यायी पक्ष. म्हणजे आम्ही जाती आणि धर्माचं राजकारण वगैरे करत नाही, मानवाशी केंद्रित असं राजकारण आम्ही करतो आणि त्याने मानवाचा विकास होणार आहे. इथल्या मानवाचा विकास त्यानेच होणार आहे, सात तत्वाने. दुसरा मार्ग अस्तित्वात नाही.